नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपले बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील आपले डिसूर गावचे आपले प्रसिद्ध शेतकरी सन्माननीय श्री साहेब कांबळे साहेब, तुमचं नाव सांगा.
महादेव हरिभाऊ कांबळे दिसतो.
महादेव महादेव हरिभाऊ कांबळे पाटील, तर त्यांचे चिरंजीव, दादा नाव सांगा.
महादेव हरिभाऊ कांबळे. रोहित महादेव कांबळे.
रोहित महादेव कांबळे पाटील यांनी आज आपल्या गोठ्यावरून प्युअर HF टॉपच्या एकूण 3 कारवडींची खरेदी चालवली आहे. तर एकच नंबर क्वालिटीचे आहेत तिन्ही कारवडींपैकी 2 कारवडी गाभण, तसेच एक कारवड लगेच हेटवर असलेली लागवडीच्या मापची, अशा या टॉपच्या 3 वस्तू आम्ही आपल्या कांबळे पाटलांना दिलेल्या आहेत. तर लाईव्ह डॉक्टर आहेत, आपण लाईव्ह चेक करून देत आहोत. चला कराच चालू डॉक्टर साहेब, तुमच्या ह्याच्यात काढा हे हातकड पाठ आहे.
4 महिन्याची.
4 का पुढं येईल थोडी, किती होईल फिक्स?
8-10 दिवस मागे पुढे फरक होईल. 3.75 नाही 4.25 होईल.
किती?
3.75 नाही 4.25 होईल.
3.5ची आहे का पक्की?
3.5 100%.
हो आहे का? हां, गॅप पलीकडची. हा पाट्या बाजूला सर, नाही कारण
आपल्याकडे हात टाकायचा पण 2-3 दिवसांनी टाकावं का?
का टाका, घरी गेल्या गेल्या टाका, काय अडचण नाही ना.
टाक लगेच टाक, काही काय अडचण.
तुम्ही जादा जादा असेल साहेब, 450.
4ची बिंदा 400 4 4 4.5 हे जास्त आहे.
ओके, हिला इकडून आणा कांबळे, इकडून या, हिला पलीकडंच आणा, व्हिडिओमध्ये द्याय ना बरोबर. हा ना माग
खाली चांगली पिशवी एकदम सुपर, काही अडचण नाही, काय एकदम सुपर वाढ आहे तुमची पिशवीची, सुपर वाढ एकदम.
पिशवी कसं काय हिटवर आली भरली चालन का? का काही वाढबीड कमी एकदम? बरं, तुमचं नाव सांगा सर, Number सांगा.
Doctor Mauli Shinde, Ghodegaon. Mobile number 9422225327.
बरं, ह्या ज्या आपलं शेतकरी आपले कांबळे पाटील यांना कारवडी दिल्या, याच्यापैकी किती किती महिन्याचे आहेत कारवडी?
2 गाभणे आहेत, 3.5 4 महिन्याची एक, एक 4.5 महिन्याची एक.
हां, एक 4.5ची म्हणजे एक 3.5ची पक्की असेल ती, ही 4.5ची पक्की.
हो हो हो.
बरं ठीक आहे. अलीकडच्या कारवडींची पिशवी कसं काय गर्भ तुमच्या गॅरंटीवर घ्यावा बिंदास.
पिशवी एकदम सुपर वाढ आहे चांगली, लागवडीची बिंदास घ्या.
ओके. हां, काही शंका असली विचारा, विचारा लाईव्ह.
काय नाही, काय नाही, कसं काय ओके.
हां, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे असे एकदम प्युअर टॉप HFच्या एकूण 3 कारवडी, त्याच्यापैकी 2 कारवडी गाभण व एक कारवड लगेच हिटवर असलेली, अशा टॉपच्या 3 वस्तू आज आपले बीड येथील शेतकरी, आष्टी तालुक्यातील शेतकरी महादेव हरिभाऊ कांबळे पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहे. त्यांना गर्भ सेफ्टीचे इंजेक्शन, ड्युरोप्रोजन इंजेक्शन देत आहे साहेब गर्भ सेफ्टीसाठी. 2 कारवडी, एक कारवड 3.5 ते 4 महिन्याची, एक कारवड 4 ते 4.5 महिन्याची व पलीकडची कारवड लगेच हेटवर असलेली पिशवी चेक करून आम्ही त्यांना दिलेले आहे. द्या.
दोन्ही गाभण जोडा मित्रांनो. गर्भाचे इंजेक्शन देऊन आपल्या गोठ्यातून आपण आपल्या शेतकरी मित्रांना चेकअप बिकअप करून दिलेला आहे. गेले का त्याचा स्क्रीनशॉट घे. गाड्या नुसत्या हातीवानी बनवू. ओके, दिले सर दोन्ही.
हो, ओके.
सर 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 पाठ.
गेले का?
हां, अशा तीन वस्तू आहेत मित्रांनो. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा एकदम प्युअर HF top ब्रीडच्या एकूण 3 कारवडींची खरेदी आज आपले आष्टी येथील गाव कोणतं, देसूर गावचे आपले प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री महादेव कांबळे साहेब यांनी, सरपंच साहेब यांनी आज आमच्याकडून चालवले आहेत.
देसूर.
तर कारवडी पहा मित्रांनो, अलीकडची ही कारवडी दिसती 3.5 ते 4 महिन्याची गाभण, मधली जी व्हाईट ब्युटी दिसती ती 4 ते 4.5 महिन्याची गाभण, आणि तसेच पलीकडची जी वाघीण दिसती ही प्युअर HF top ब्रीडची आदत कारवड पिशवी चेक करून अशा तीनही कारवड्या आम्ही त्यांना चेक करून दिलेल्या आहेत. तर आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया, झालेला व्यवहार किती रुपयाला झाला हे पण त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया, माहिती घेऊया. तर नमस्कार सरपंच साहेब, तुमचं एकदा नाव सांगा, परिचय सांगा, राहणार.
नमस्कार नमस्कार. महादेव हरिभाऊ कांबळे, मुक्काम राहणार देसूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
बरं, किती कारवडी खरेदी केल्या आज?
3 कारवडी खरेदी केल्या.
3 कारवडी खरेदी केल्या. आमच्या गोठ्यातून केल्या का बाजारात केल्या?
नाही, तुमच्या गोठ्यामधून.
गोठ्यातून. बरं सरपंच साहेब, कारवडी कशा खरेदी केल्या आपल्या शेतकरी म्हणजे गाभण आहेत खाली आहेत आपल्या शेतकरी मित्रांना सांगा, किती कारवडी?
गाभण म्हणून घेतलेत ना पुन्हा. 2 गाभण आणि एक खाली आपले पिशवी चेक करून.
एक खाली, 2 गाभण्या. किती किती महिन्याच्या?
3.5 ते 4 महिन्याच्या.
3.5, 3.5 आपले 4-4 महिन्याच्या थोडक्यात. बरं, ह्या ज्या कारवडी खरेदी केल्या ह्या आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव तुम्हाला लाईव्ह बघतोय, कारवडी किती रुपयाला खरेदी केल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
1,07,000 गेले ते.
हां बरं, गाभण केवढ्याला, खाली केवढ्याला?
गाभण 80,000 2 आणि एक 27,000.
हां, एक 27,000ला गाभण जोडा 80,000 रुपयाला. बरोबर.
बरोबर.
तसंच तुमचा परिचय सांगा कांबळे पाटील.
मी रोहित महादेव कांबळे, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
बीड. बरं, कशा कारवडी वाटल्या आजच्या?
कार्ड एक नंबर.
कारवडी घेतल्या तुम्ही एक नंबर क्वालिटीला. व्यवहार किती रुपयाला झाला?
व्यवहार 1,07,000 झाले.
1,07,000ला. त्याच्यापैकी गाभण किती रुपयाला जोडा घेतला?
गाभण 80ला घातलाय आणि एक खाली 27ला बसली.
खाली कारवड 27ला आणि गाभण कारवडी 80,000 रुपयाला. बरं, मला आवडला ना व्यवहार?
मला आवडला.
कसा वाटला आमचा व्यवहार?
एक नंबर व्यवहार आहे.
एक नंबर आहे. झालेल्या व्यवहार समाधानी आहे ना?
समाधान आहे.
वस्तू कशा वाटल्या मामा?
वस्तू व्यवस्था एक नंबर आहे.
वस्तू एक नंबर आहे.
वस्तू एक नंबर. झालेल्या व्यवहार समाधानी आहे ना?
वस्तू एक नंबर. हो.
बघू शकता मित्रांनो, ह्या अशा एकदम प्युअर टॉप HF एकच नंबर क्वालिटीच्या एकूण 3 कारवडींची खरेदी आज आपले महादेव कांबळे साहेब या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहेत. कारवडी पण एकदम नाथखुळा आहेत आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये आम्ही त्यांना दिलेले आहेत. बाजारमध्ये ह्याच कारवडी खरेदी केल्या असत्या तर गाभण जोडा मित्रांनो 95 ते 1 लाख रुपयापर्यंत हा गाभण जोडा खरेदी करावा लागला असता.
आणि लागवडीची कारवड 35 ते 37,000 रुपयापर्यंत खरेदी करावं लागली आहे. पण हा गाभण जोडा आपण 80,000 रुपयाला दिलेला आहे आणि लागवडीची कारवड 27,000 रुपयाला, अशा टोटल 1,07,000 रुपयाला आम्ही या टॉपच्या तीन वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांना एकदम टॉप रेटच्या एकच नंबर क्वालिटीच्या या तीन वस्तू दिलेल्या आहेत. कारवडी पण पहा मित्रांनो, नादच खुळा वस्तू आहेत. चल टाकते पण गुलाब
हे टाकलं ते कसपान.
असा.
कसपान जास्त टाका, अजून टाका जास्त तुमचं थोडं बरं.
तर पहा मित्रांनो, या अशा एकच नंबर क्वालिटीच्या एकूण तीन कारवडींची खरेदी आज आपले आष्टी तालुक्यातील गाव कोणतं, देसूर गावचे आपले प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री माजी सरपंच, हां माजी सरपंच महादेव कांबळे पाटील या आपल्या सरपंच साहेबांनी आमच्याकडून चालवले आहेत.
दिसतो माझे
वस्तू पहा मित्रांनो, एकदम ब्रँडेड टॉपच्या आहेत तीन वस्तू आपण त्यांना दिलेल्या आहेत. जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपले बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील देसूर गावचे आपले प्रसिद्ध शेतकरी सन्मान्य श्री महादेव कांबळे साहेब माजी सरपंच आज आपल्या सरपंच साहेबांनी या टॉपच्या तीन वस्तू आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत.
देसवरगाव माझं काम.
या तिन्हीपैकी दोन कारवडी 4-4 महिन्याच्या तपासून व एक कारवड लगेच झेटवर असलेली लागवडीच्या मापची अशा तीन कारवडी आम्ही त्यांना किती रुपयाला खरेदी केल्या, गाभण किती रुपयाला खरेदी केल्या ते सांगा.
गाभण दोन कालवडी 80,000 80,000 खरेदी.
80,000 रुपये गाभण टॉपचा, हा गाभणचा जोडा 4-4 महिन्याच्या तपासून असा टॉपचा जोडा आम्ही त्यांना किती रुपयाला घेतला, 80,000 रुपयाला दिलेला आहे.
80,000.
आणि तसेच लागवडीची कारवड किती रुपयाला घेतली, 27,000 रुपयाला.
27,000.
अशा टोटल या तिन्ही कारवडी 1,07,000 रुपये किमतीत आज आपण आपल्या कांबळे साहेबांना दिल्या आहेत. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधान.
मारू कारवडीला ताप मारू. चला मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे वाघच लागतात. मारा कांबळे पाटील, तिन्हीला मारा ताप मारा तुम्ही पण एक मारा, तीन मारा,
1 2
1 2 3.
एक तीन. हे पहा मित्रांनो, अशा नादच खुळं वस्तू घ्यायला पण एक मारू, दोन, तीन. इकडून या पाटील, इकडून फिरवा. हा, हे असे सगळ्या कारवडी दाखवा. इकडे वर बोट करा, इकडून इकडून कारवडी दाखवा त्यांना एकदम व्यवस्थित भरून द्या. बरं कांबळे साहेब, तुम्हाला आमचा व्यवहार कसा वाटला आपल्या शेतकरी मित्रांना सांग.
हे व्यवहार एक नंबर आहे, फस वगैरे काय नाही, 100% पारदर्शकता आणि दोनच शब्दामध्ये व्यवहार करतात.
एकदम पारदर्शक हां व्यवहार झाला. बरं मला एक सांगा, आपण किंमत व्हिडिओमध्ये जे सांगितली ही ओरिजिनल सांगितली का तू काही किमतीत जास्त कमी सांगितली?
नाही जास्त कमी नाही, जे आहे ते आहे,
हा ओरिजिनल किंमत आहे.
जे एकदम व्यवहार पारदर्शक आहे ना, व्यवहार आवडला ना?
पारदर्शक पारदर्शक आहे. आवड.
बघू शकता मित्रांनो, मालसुद्धा एकदम सोनं घेऊन चाललेले आहेत कांबळे साहेब. माल म्हणजे मालच घेऊन चाललेले, एकदम आपल्या प्रशांत शेठच्या छातीला लागतील अशा टॉपच्या या एकूण तीन कारवडींची खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवली. तिन्ही कारवडी बघू शकता मित्रांनो, टॉपची वस्तू मार्केटमध्ये हिची किंमत 55,000 रुपये झाली असती 4 महिन्याच्या तपासूनची.
चल, ही एक गाभण, ही लागवडीच्या मापची आहे मित्रांनो. आणि ही आपली व्हाईट ब्युटी ही सुद्धा एक 4.5 महिन्याची गाभण. असे या टॉपच्या तीन वाघिणी आज आपल्या कांबळे साहेबांनी आमच्याकडून चालवल्या. त्यांची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. चला असं करा.
Okay okay.
okay चला जय.
या का पाळ्या
तुम्ही गाडी घ्या.
तुम्ही गाडी काढा मासवा गाडी गाडी घ्या अशी डायरेक्ट फिरून.
बस दोन फळे बस ना.
हा, दोन फळ्या या पुढं गाडी करता का काहीच गरज नाही त्याला, काही रस्ता जरा.
नाही नाही, ओके, त्याच्यात तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यांच्या मागं
येणार आहे परत
हा नाही,
पुढं मागं पुढं त्यांचा नंबर बिंबर घेतला,
पुढच्या महिन्यात परत यायच्या दोन जण आला.
ड्रायव्हरचा नंबर घेतला.
ड्रायव्हरचा नंबर आहेत का?
माणूस आहे ना
हा मग काय,
ओके, मग काय अडचण नाही. घ्या बसून तुम्ही मग गाडीत.
घ्या बसून.
बसा.
गाडीच्या
पैसे आहे का तुमच्याकडे?
त्यांना वाढ द्या.
मागवा.
बारा गेल्या 3000 गेले. फोन पेला पाहिजे.
दमाने.
बसा.
ते काड्या.